मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. वरकुटे मलवडीचे सुपुत्र आणि पुणे येथील उद्योजक, त्याचबरोबर सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असणारे, सामाजिक प्रश्नांना न्याय मिळवून देण्याकरिता नेहमी प्रयत्नशील असलेले अभयसिंह जगताप यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. वरकुटे मलवडी आणि परिसरामध्ये विविध उपक्रम राबवून कार्यकर्ते, हितचिंतक आणि मित्रपरिवाराने शुभेच्छा दिल्यात. वाढदिवसानिमित्त मोफत चष्मे वाटप, आरोग्य शिबिर आणि महारक्तदान शिबिर आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धा, माण खटाव तालुक्यातील पैलवानांसाठी मानधन कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शिवसंकल्प फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि मिरज येथील सेवा सदन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत चष्मे वाटप, आरोग्य शिबिर आणि महारक्तदान या शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात एकूण 267 रुग्णांची 14 आजारांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 22 रुग्ण पंचकर्म सापडले, 36 रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी निदान झाले आहेत. त्यांचे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. 200पेक्षा जास्त डोळ्यांच्या रुग्णांची तपासणी केली. यामध्ये 167 रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर 110 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्याचबरोबर शुगर, बीपी, हृदयरोग तपासणी, ECG, angiography, angioplasty, urology तपासणी, लघवीचे आजार, मूत्राशयाचे आजार, किडनी, प्रोस्टेट, मानदुखी, सांधेदुखी आणि मणक्याचे सर्व विकारांची या शिबिरामध्ये तपासणी करण्यात आली. ग्रामीण भागातील जनतेला वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्यात हा हेतूने हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचा वरकुटे मलवडीसह पंचक्रोशीतील शेकडो रुग्णांनी लाभ घेतला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.